जालना लोकसभेचे उमेदवार कल्याणरावजी काळे साहेब यांचा आज प्रचारार्थी संयुक्तिक बैठका व प्रचार दौरा चालू असताना घेतलेले गावे जवखेडा, ठोंबरे व वालसा खालसा, डावरगाव. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, हे हे बोलत पावळे साहेब, हे आपले तालुका.
बाकीचं काय चाललं आणि प्रचार हा दुसरा आहे का? प्रचार कोणाचा आहे?
लोकशाही बचाने के लिए प्रचार है.
नाही नाही साबळे पुन्हा का?
साबळे.
म्हणून जाऊ साहेबांना मला.
हाँ ना, यहाँ से चालू करता ना. नए नए कायदे बनाए जा रहे हैं. अभी तो एक कायदा नया ऐसा पास हुआ है कि पुलिस किसको भी चाहे उनके लिए आपको जेल में डाल दिया. आप किसको सवाल करेंगे? कोर्ट में भी गए तो जमानत नहीं है, क्योंकि जब तक वो चार्जशीट दाखिल करते नहीं. और अगर ऐसा ही आगे चलता रहा तो नए नए कानून आते रहेंगे और जनता को ऐसा समझो, जो अंग्रेज़ों ने जो हाल नहीं किया था उससे भी खतरनाक हाल होने वाले हैं. तो उससे पहले बेहतर ये होगा कि आप लोग और हम सब जागरूक नागरिक का फ़र्ज निभाएं और जेल का जवाब वोट से दें और जहाँ तक हो सके काले काले साहब को ही वोट मतदान करें, जो कि इंडिया गाड़ी का केजरीवाल साहब के साथ गठबंधन में है. तो आप सबसे यही गुजारिश करने के लिए आए थे.
निशानी पंजा है यहाँ पर। वैसे हम केजरीवाल साहब के आदमी हैं, पूरे आम आदमी पार्टी के कार्यकर्ते हैं, लेकिन हमको चूँकि देश को बचाना है, इस वक्त आम आदमी पार्टी से ज़्यादा बचाने की ज़रूरत देश को बचाने की है। आम आदमी पार्टी से बढ़ने से ज़्यादा ज़रूरत ये है कि देश अपना आगे बढ़ना चाहिए और हमारे देश के नागरिक सब सुरक्षित रहना चाहिए। सिर्फ इसलिए कुर्बानी दी है केजरीवाल साहब ने और उन्होंने इंडिया गठबंधन में आकर आप लोगों के पास हमें भेजा है ये अपील करने के लिए कि आप लोग सब कि कल्याण काळे साहब को वोट दे, कांग्रेस को वोट दे और जो हुकुमशाही लाना चाहते हैं ऐसे लोगों को जवाब दे, ऐसे लोगों को सबक दे। और इसी के लिए हमारे गुरुजी कुछ बोलना चाहेंगे आप, कोई मैसेज?
धन्यवाद, आपण ऐकून घ्यायला लागले त्याबद्दल.
हाँ हाँ
ते आमचे तालुका अध्यक्ष आहे, भोकरदन तालुका अध्यक्ष सोळंके पाटील.
काय झालं?
हे माझ्यात ऐका ना, माझ्यात काणे शहर अध्यक्ष, आमचे सर्व कार्यकर्ते. आम्ही या देशामध्ये हुकुमशाही येऊ नये, आपल्या संविधानाला धोका होऊ नये यासाठी खरं म्हणजे केजरीवाल साहेबांनी स्वतः ठरवलं होतं की आपल्याला कोणाच्या सोबत युती करायची नाही, कोणासोबत जायचं नाही. परंतु परिस्थिती अशी आलेली आहे की आता जर सर्वांनी मिळून मोदीचं सरकार खेचलं नाही तर हा देशाची बरबादी करणार आहे. हा नागरिकांना परेशान करायला लागला, फक्त नफरत फैलायला लागला सगळ्या देशामध्ये. पहिल्यांदा हिंदू मुसलमान, हिंदुस्थान पाकिस्तान, नंतर मराठा आंदोलनात पाहिलं की जाती जातीमध्ये सुद्धा भांडणं लावण्याचे कामही लोक करायला लागले. काही दिवसानंतर हे भावाभावात भांडणं लावतील, काही दिवसानंतर महिला पुरुषामध्ये भांडणं लावतील. म्हणजे विकास गेला खड्ड्यात आणि भांडणं आले पुढं. कोणता विकास तुम्हाला दिसतो? आम्ही आता या रस्त्याने गेलो आलो, कोणत्याही रस्त्यांचा भोकरदन तालुक्यामध्ये याच रस्त्याचं नाही बोलत, रस्त्यामध्ये खड्डे आणि रस्त्याचे कामं झालेले आहे. आपण बातम्या ऐकल्या, उद्घाटनं झाले, कोट्यावधी रुपये तालुक्यासाठी मंजूर वाढलेली आहे की जेवढे काही पद देशातले असतील ते स्वतःच्याच घरात घ्यावं इथपर्यंत. आणि जनतेला त्रास आहे, कोणावर खोटी केस कर, कोणावर खोटा खोटा गुन्हा दाखल कर, आणि ही पद्धत बरोबर नाही. सर्व लोकांना वाचवायसाठी आम्ही पुढाकार घेतलेला आहे. आणि आपल्याकडं ही जागा वाटप जी झालेली आहे त्याच्यामध्ये जालना जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पार्टीला सुटलेली आहे. आम्ही जरी काँग्रेसचे कार्यकर्ते नसलो तरी काँग्रेससाठी आम्ही फिरायला लागलो. आणि चिन्ह आहे हाताचा पंजा. तेरा तारखेला हाताच्या पंजा या निशाणीवर सर्वजण बटन दाबून मतदान करा. आपलं मतदान योग्य झालं का ते पहा आणि बूथ व्यवस्थित सांभाळा. बाहेर गेलेले जर असतील तर त्याला हात जोडून विनंती करा की एवढ्या वेळेस स्वखर्चानं या, कोणाच्या पैशाची किंवा मुराळीची वाट पाहू नका. आपला देश वाचवा, आपलं संविधान वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेरह तेरह मई बीजेपी गई, याद रखो इतना नारा।
बीजेपी गई.
तर ते आपल्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे काही दिवसाला जगणंही मुश्किल होणार आहे. त्यामुळं आम्ही स्वतः कॅन्डिडेट उभं न करता आम आदमी पार्टीचं आम्ही गठबंधनाला साथ दिली, त्यांच्याबरोबर इंडिया आघाडीमध्ये. तर तो बोध घ्या, भावाभावात भांडणं लावल्यापेक्षा पाकिस्तानचा अंमल या आपल्या भारतामध्ये यांना लागू केला तर ही यांची हुकुमशाही बंद करण्यासाठी पर्याय फक्त तुमच्या मतालाच आहे. तुम्ही जर मतदानाचा विचारपूर्वक मतदान जर केलं तर लोकशाही जिवंत राहणार आहे, नसता लोकशाही संपुष्टात आली असं समजून घ्या. गुरुजींना बाकी मार्गदर्शन केलंच.
तर सर्वांचे धन्यवाद आमचं ऐकून घेतल्याबद्दल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं सर्व जागरूक नागरिक.
ते आपल्या घरापर्यंत पोहोचलेले आहे. म्हणजे काही दिवसाला जगणंही मुश्किल होणार आहे. त्यामुळं आम्ही स्वतः कॅन्डिडेट उभं न करता आम आदमी पार्टीचं आम्ही गठबंधनाला साथ दिली, त्यांच्याबरोबर इंडिया आघाडीमध्ये. तर तो बोध घ्या, भावाभावात भांडणं लावल्यापेक्षा पाकिस्तानचा अंमल या आपल्या भारतामध्ये यांना लागू केला तर ही यांची हुकुमशाही बंद करण्यासाठी पर्याय फक्त तुमच्या मतालाच आहे. तुम्ही जर मतदानाचा विचारपूर्वक मतदान जर केलं तर लोकशाही जिवंत राहणार आहे, नसता लोकशाही संपुष्टात आली असं समजून घ्या. गुरुजींना बाकी मार्गदर्शन केलंच.
तर सर्वांचे धन्यवाद आमचं ऐकून घेतल्याबद्दल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं सर्व जागरूक नागरिक.
तेरह मई बीजेपी गई, याद रखो इतना नारा.
बीजेपी गई. वाढलेली आहे की जेवढे काही पद देशातले असतील ते स्वतःच्याच घरात घ्यावं इथपर्यंत. आणि जनतेला त्रास आहे, कोणावर खोटी केस कर, कोणावर खोटा खोटा गुन्हा दाखल कर, आणि ही पद्धत बरोबर नाही. सर्व लोकांना वाचवायसाठी आम्ही पुढाकार घेतलेला आहे. आणि आपल्याकडं ही जागा वाटप जी झालेली आहे त्याच्यामध्ये जालना जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पार्टीला सुटलेली आहे. आम्ही जरी काँग्रेसचे कार्यकर्ते नसलो तरी काँग्रेससाठी आम्ही फिरायला लागलो. आणि चिन्ह आहे हाताचा पंजा. तेरा तारखेला हाताच्या पंजा या निशाणीवर सर्वजण बटन दाबून मतदान करा. आपलं मतदान योग्य झालं का ते पहा आणि बूथ व्यवस्थित सांभाळा. बाहेर गेलेले जर असतील तर त्याला हात जोडून विनंती करा की एवढ्या वेळेस स्वखर्चानं या, कोणाच्या पैशाची किंवा मुराळीची वाट पाहू नका. आपला देश वाचवा, आपलं संविधान वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेरह के लिए आपको जेल में डाल दिया, आप किसको सवाल करेंगे? कोर्ट में भी गए तो जमानत नहीं है, क्योंकि जब तक वो चार्जशीट दाखिल करते नहीं, और अगर ऐसा ही आगे चलता रहा तो नए नए कानून आते रहेंगे और जनता को ऐसा समझो जो अंग्रेज़ों ने जो हाल नहीं किया था उससे भी खतरनाक हाल होने वाले हैं। तो उससे पहले बेहतर ये होगा कि आप लोग और हम सब जागरूक नागरिक का फ़र्ज निभाएं और जेल का जवाब वोट से दे और जहाँ तक हो सके काले काले साहब को ही मतदान करें, जो कि इंडिया गाड़ी का केजरीवाल साहब के साथ गठबंधन में है।
साथ में
तो आप सबसे यही गुजारिश करने के लिए आए थे।
निशाणी.
निशानी पंजा है यहाँ पर। वैसे हम केजरीवाल साहब के आदमी हैं, पूरे आम आदमी पार्टी के कार्यकर्ते, लेकिन हमको चूँकि देश को बचाना है, इस वक्त आम आदमी पार्टी से ज़्यादा बचाने की ज़रूरत देश को बचाने की है। आम आदमी पार्टी बढ़ने से ज़्यादा ज़रूरत ये है कि देश अपना आगे बढ़ना चाहिए और हमारे देश के नागरिक सब सुरक्षित रहना चाहिए। सिर्फ इसलिए कुर्बानी दी है केजरीवाल साहब ने और उन्होंने इंडिया गठबंधन में आकर आप लोगों के पास हमें भेजा है ये अपील करने के लिए कि आप लोग सब कि कल्याण काले साहब को वोट दे, कांग्रेस को वोट दे और जो हुकुमशाही लाना चाहते हैं ऐसे लोगों को जवाब दे, ऐसे लोगों को सबक दे। और इसी के लिए हमारे गुरुजी कुछ बोलना चाहेंगे आप, कुछ मैसेज?
धन्यवाद, आपण ऐकून घ्यायला लागले त्याबद्दल.
हाँ हाँ,
ते आमचे तालुका अध्यक्ष आहे, भोकरदन तालुका अध्यक्ष सोळंके पाटील.
काय झालं?
हे माझ्यात ऐका ना, माझ्यात काणे शहर अध्यक्ष, आमचे सर्व कार्यकर्ते. आम्ही या देशामध्ये हुकुमशाही येऊ नये, आपल्या संविधानाला धोका होऊ नये यासाठी खरं म्हणजे केजरीवाल साहेबांनी स्वतः ठरवलं होतं की आपल्याला कोणाच्या सोबत युती करायची नाही, कोणासोबत जायचं नाही. परंतु परिस्थिती अशी आलेली आहे की आता जर सर्वांनी मिळून मोदीचं सरकार खेचलं नाही तर हा देशाची बरबादी करणार आहे. हा नागरिकांना परेशान करायला लागला, फक्त नफरत फैलायला लागला सगळ्या देशामध्ये. पहिल्यांदा हिंदू मुसलमान, हिंदुस्थान पाकिस्तान, नंतर मराठा आंदोलनात पाहिलं की जाती जातीमध्ये सुद्धा भांडणं लावण्याचे कामही लोक करायला लागले. काही दिवसानंतर हे भावाभावात भांडणं लावतील, काही दिवसानंतर महिला पुरुषामध्ये भांडणं लावतील. म्हणजे विकास गेला खड्ड्यात आणि भांडणं आले पुढं. कोणता विकास तुम्हाला दिसतो? आम्ही आता या रस्त्याने गेलो आलो, कोणत्याही रस्त्यांचा भोकरदन तालुक्यामध्ये, याच रस्त्याचं नाही बोलत, रस्त्यामध्ये खड्डे आणि रस्त्याचे कामं झालेले. आपण बातम्या ऐकल्या, उद्घाटनं झाले, कोट्यावधी रुपये तालुक्यासाठी मंजूर.
नए नए कायदे बनाए जा रहे हैं। अभी तो एक कायदा नया ऐसा पास हुआ है कि पुलिस किसको भी चाहे आओ ना, यहाँ से चालू करता ना।
जो ज्यादा
इकडे बरोबर।
बाकीचं काय चाललं मग?
बाकी हे आता लग्नाचे प्रचार.
प्रचार. हा, दुसरा आहे का? प्रचार कोणाचा आहे?
लोकशाही बचाने के लिए प्रचार है.
नाही नाही, साबळे पुन्हा का?
परिवर्तन करा, तुम्हाला सांगतो. साबळे गिबळे नाही आमच्याकडे. साबळे.
ओके.
हा, हे हे बोलत पावळे साहेबांना. हे आपले तालुका.